नमस्कार मंडळी, तर आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना पनीरची भाजी पण तिखटच लागते, त्यासाठीची आजची ही रेसिपी आहे paneer tikha, सोपी पण आणि चवीला तिखट पण. तर सगळ्यात आधी मी पॅनमध्ये तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये कांदा कट करून त्याला परतून घेत आहे. तमालपत्र, दालचिनी, इलायची, काळी मिरी आणि लवंग आणि बेडगी मिरची एक हे ॲड करून ह्याला मी छानपैकी परतून घेणार आहे. नंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे टमॅटो. कांदे मी 2 बारीक घेतलेले आणि एक मोठा टमॅटो कट करून घेतला आहे. ह्याला छानपैकी परतताना मी त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या ॲड करत आहे, आल्याचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या ॲड करत आहे आणि ह्याला व्यवस्थित भाजून घेत आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी ॲड करत आहे ओले भिजवलेले काजू. ह्याला एक साधारणतः 5 मिनटं मी वाफ देणार आहे. त्यानंतर ह्याची मी व्यवस्थित एक बारीकशी पेस्ट बनवून घेणार आहे मिक्सरला. त्यानंतर दहीमध्ये लाल मिरची पावडर, धन पावडर, जीरे पावडर आणि हळद हे टाकून मी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर मी पॅन गरम करून त्याच्यामध्ये पनीरचे जे आपले पीस आहेत ते कट करून फ्राय करून घेणार आहे. पनीरचे जे पीस आहेत ते तुमच्या साईजने तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी हे सर्व साईडने व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे मी डायरेक्ट काढून थंड पाण्यामध्ये टाकणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे हे थंड पाण्यामध्ये टाकत आहे, जेणेकरून जे पनीर आहे ते कडक आणि वातरट नको बनायला. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी थोडंसं बटर टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मी टाकलं आहे जिरं, बारीक चिरलेला कांदा, हे व्यवस्थित टाकून मी ह्याला छानपैकी फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये जे वाटण आपण बनवून घेतलं होतं कांदा टोमॅटोचं, ते मी यामध्ये ॲड करत आहे आणि ह्याला व्यवस्थित छान प्रकारे आपण भाजून घेणार आहोत. आता त्यामध्ये जे आपण दही बनवली होती मसाला ॲड करून ती ॲड करणार आहोत आणि ह्या सर्वांना आपण व्यवस्थितपणे फ्राय करणार आहोत. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत पाणी थोडंसंच. तर जे मसाल्याची भांडी असतात त्यामधूनच मी पाणी मिक्स करून भाजीमध्ये ॲड केलेलं आहे. तर ह्यात थोडं पाणी ॲड केल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे कसूरी मेथी आणि ह्याला छानपैकी वाटणाला भाजून देणार आहोत. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि साधारणतः एक 6 ते 7 मिनिटं आपण ह्या भाजीला, ग्रेव्हीला वाफ देणार आहोत. आता आपली भाजीची ग्रेव्ही एकदम तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे पनीरचे पीस फ्राय केलेले होते ते ॲड करून घेणार आहोत सगळे पाणी निथळून.
आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. आणि साधारणतः ह्याला 1 ते 2 मिनटं आपण छोटीशी वाफ देऊन घेणार आणि त्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. हे बघा किती टेम्पटिंग आणि इतकी छान दिसत आहे ही भाजी. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या चॅनलवर असेच वेगवेगळे रेसिपी शेअर करत असते. धन्यवाद.